हॅलो. चालू आहे का? माझं नाव विजय भीमराव पाटील आहे. मी राहणार वडजी, भडगाव तालुका, भडगाव, जिल्हा जळगाव. मी मक्का लावतो आहे टोकन यंत्रावरती. टोकन यंत्राचा मक्का 1.5 इंच खोल जातो आणि मजुराअभावी हे परवडतं आणि याला काही खर्च नाही आणि मक्का एकदम परफेक्ट येतो त्याच्यावर.
तुम्हाला पूर्वी किती मजूर लागत होतं?
पूर्वी मला एकरी 7-8 बाया लागत होत्या, 250 रुपये रोज घेत होत्या. काही झालं तर एकरला 1500-2000 खर्च होता, तो खर्चही वाचतो आणि याच्यावर मका चांगला लागतो.
उगम क्षमता कशी याची?
उगम क्षमता एकदम एकदम भारी उगते. याच्यावर 1.5 इंच खोल जातो, त्याच्यामुळे पक्षी खात नाही, कुणाचं म्हणजे काही ताणच नाही.
किती वर्षापासून तुम्ही हे यूज करताय?
मी 3 ते 4 वर्षापासून या टोकन यंत्रावरच मका लावतोय.
याला काही डिझेल वगैरे लागतं का?
डिझेल वगैरे काही लागत नाही, फक्त त्याच्यामागे चालावं लागतं. एक एक माणूस 1.5-2 एकर क्षेत्र काढू शकतं. त्याच्या जोडीला जर राहिलं तर तो 3 एकर क्षेत्र त्याच्यावर निघू शकतं.
काय आवाहन कराल तुम्ही शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना एकच आवाहन करतो की याच्यावर मका लावायला पाहिजे सगळ्यांनी. एकच नंबर मका उतरतो, पक्षी वगैरे खात नाही, खोल जातो, उगमशक्ती चांगली होते याच्यावर.
आतापर्यंतचा अनुभव काय आहे तुमचा शेतीमध्ये?
आतापर्यंतचा अनुभव माझा एकदम चांगला आहे. एकदम एक भारी लागवड होते याच्यावर. याच्यावरच सगळ्यांनी लागवड करायला पाहिजे. मजुरांच्या रावण्या करण्याचं काम राहणार नाही.
म्हणजे तुमची आता मजुरी पण वाचून गेली.
वाचून गेली, 2000 रुपये एकरी वाचून गेले माझे. 3 एकर जर क्षेत्र लावलं तरी 6000 रुपये वाचतात माणसाचे. त्याच्यामध्ये मटेरियल वगैरे काही बी होऊन जातं माणसाचं.